श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या संदेशाला सामान्य मानू नकोस, कारण हा लाखो लोकातून तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. या संदेशाचा स्वीकार कर, कारण हे एकत्रित केलेले, संग्रह केलेले आशीर्वाद सर्व काही तुझ्यासाठी आहे. तुझ्या आयुष्यात बदल घडणार आहे, काही रचनात्मक घडणार आहे, जे तुमच्यासाठी आनंददायक ठरू शकते. या उद्देशाच्या हेतूने देवाने हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन अध्याय सुरू करणारा आहे. काही गोष्टी निघून जातील आणि काही नव्याने सुरू होतील. जेव्हा तुम्ही आयुष्यात संपूर्ण बदल अपेक्षित ठेवता तेव्हा सर्व काही बदल घडून येतात. क्षण क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. प्रत्येक क्षणाला देवाची प्रार्थना करा. तुम्हाला जे हवे आहे त्यासाठी प्रयत्न करा. स्वप्न पहा आणि ते कृतीत उतरवण्यासाठी ते कर्म करा. जर तुम्ही ते कर्म केले तर तुम्ही एका योग्य ठिकाणी पोहोचवल्या जाल, जिथे तुमची प्रार्थना स्वीकार होईल आणि तुमच्या झोळीत आनंद असेल. देव म्हणतात, देव तुला कुठल्याही पावलाला एकटे सोडत नाही, तर देव तुझ्यासोबत असतो, तुझ्यासाठी संधी देतो, तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवतो. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुमचा भयंकर काळही जळून खाक होईल आणि त्या जागी तुम्हाला आनंदी आनंद मिळेल. जर तुम्ही अमर्याद आशीर्वाद, अमर्याद प्रेम प्राप्त करू इच्छिता तर एकमेव ठिकाण ते देवाचे ठिकाण आहे, देवाचे नामस्मरण आहे. जर तुमचा देवावर विश्वास आहे तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा स्वामींनी दैवी ऊर्जेने पाठवलेला हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. तुझं आत्मबल, तुझा आत्मविश्वास इतका वाढी लागेल हे जर पुढील काही मिनिटे तू ऐकून घेतलेस तर बाळा, हा पवित्र संदेश आशीर्वाद मिळतील आणि तुमचे जीवन सुखाने आनंदाने भरून जाईल. ओम श्री स्वामी समर्थाय नमः लिहायला विसरू नका. तुमचे जीवन जगत असताना बिनधास्त जगा, कारण कोण तुम्हाला कुठल्या दिशेने येऊन मदत करेल आणि कोण तुमच्या दिशेने येऊन तुमचा काहीतरी असा गैरवापर करेल हे सांगता येत नाही. जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिले तर मागील काळात तुमचा खूप काही लोकांनी गैरफायदा घेतला आहे. काही चुकीच्या लोकांनी तुमच्यापर्यंत येऊन तुमच्याजवळून ती माहिती काढली आहे आणि त्याचा काही असा वापर केला आहे. त्यामुळे काही गोष्टींकडे लक्ष पुरवा. तुम्ही कुणाशी बोलता, कुणासोबत राहता याकडे लक्ष पुरवा. ती व्यक्ती कोण आहे, ती तुमच्या गोष्टी इतरत्र पसरवत आहे, ती कोण आहे हे लक्षात घ्या. जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा त्या व्यक्तीपासून थोडे लांब राहा.
स्वतःवर अभिमान करा, कारण तुम्ही चुकीचे कधीही पाऊल उचलणार नाही, कारण तुम्ही देवाचे शिष्य आहात. तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवता. देव कधीही तुम्हाला चुकीच्या मार्गाने जाऊ देणार नाही. तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद येत आहेत. देव तुम्हाला उचलून घेत आहे. ज्या ठिकाणी लोक तुम्हाला फसवू पाहतात, लोक तुम्हाला अडचणीत आणू इच्छितात, त्याच वेळेस देव तुमचे रक्षण करतो. देव तुम्हाला संरक्षण प्रदान करतो आणि देव तुम्हाला उंचावण्यासाठी ते प्रत्येक आशीर्वाद प्रदान करतो. श्रद्धा आणि शक्ती पुढे जा. शक्ती घेऊन पुढे गेलात तर तुम्ही हार मानणार नाहीत आणि श्रद्धा ठेवून पुढे गेलात तर तुम्ही देवावर कधीही विश्वास तोडणार नाही. त्यामुळे श्रद्धा ठेवा आणि शक्तीने पुढे जा. देव म्हणतात, तुझ्या प्रत्येक पावलासोबत मी तुझ्याबरोबर असेल. मी तुला कधीही हरू देणार नाही, कारण प्रत्येक क्षणाला तुझ्या श्वासासोबत तू जर मला आठवण ठेवलेस तर तुझ्यावर अशी वेळच कधी येणार नाही की तुला कोणी दुखावू शकेल, कोणी तुझा गैरफायदा घेऊ शकेल, कारण मी तुझ्यासोबत असेल. बाळा, हा संदेश नाही तर हा तुझ्यासाठी काही संकेतरूपी संदेश आहे. जर तू याचे शेवटपर्यंत ऐकत राहिलास तर तुझ्या जीवनात खूप काही बदल होतील. तुझ्या होटावर काहीतरी येण्या अगोदरच मी तुला थांबवेल, कारण ते चुकीचे असेल. काही लोक खूप काही तुझा दुरुपयोग करतही असतील तरी राग मानून घेऊ नको. मनाने शांत राहा, काळजी करू नकोस, कारण तुझा देव तुझ्यासोबत आहे. जे कोणी लोक तुमच्यासाठी त्रासदायक ठरत आहेत ते काही दिवसातच तुम्हाला सोडून स्वतःच निघून जातील अशी योजना देव करणार आहे, किंवा त्यांना तुमच्यापासून काही दूर अंतरावर ठेवले जाईल. देव म्हणतात, कितीही कोणी तुझ्या विरोधात कट कारस्थान करोत ते मी ओळखू शकतो. तुझे भविष्य उज्ज्वल आहे. म्हणूनच आज मी तुला सांगू इच्छितो की डोळ्यात पाणी आणू नकोस, आनंदी राहणे सुरू कर, कारण तुझा जिथे आनंद आहे मी तुला तिथेच खूप काही आनंद देणार आहे. बाळा, जिवंतपणाने जगा. जीवनात जे काही कर्म करता ते मनापासून करा आणि एखाद्याशी मैत्री तुमची पक्की असेल, चांगली असेल तर तिला जपा, कारण ते नातेही तुमच्यासाठी देवानेच पाठवलेले आहे. देव म्हणतात, काळजी करू नकोस. जेव्हा थांबायचे तेव्हा मी तुला काही संकेत देईल आणि कुठे पुढे जायचे तेव्हाही मी तुला काही संकेत देईल. माझे आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडतील, कारण ते तुझ्यासाठीच असतील. बाळा, विचार करणे थांबव. बदल घडत आहेत. माझे इशारे समज, कारण ते तुझ्यासाठीच आहेत. देव जेव्हा काही रूपांतरण करून तुमच्यापर्यंत पाठवतात ते तुमची काळजी दूर करण्यासाठी, तुम्हाला हसण्यासाठी, तुम्हाला आनंदात ठेवण्यासाठी. देव म्हणतात, तुमची स्वप्न आणि साकार होणारे आशीर्वाद येत आहेत. जर तुम्ही ते स्वप्न रोखून धरले आणि निरंतर त्यासाठी कार्य केले तर ते तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण केले जाईल.
तुम्ही जिद्दी आहात हे ठरवण्यासाठी प्रयत्न करत राहा आणि स्वतःला साबित करा, कारण जेव्हा तुम्ही काही गोष्टी करू इच्छिता, त्यासाठी प्रयत्न करता, तेव्हा ते साबित करणेच आहे. बाळा, जेव्हा जेव्हा कोट्यावधी लोक काही गोष्टींसाठी प्रयत्न करत असतात, पण त्यातील एखाद्यालाच ते सर्व काही यश प्राप्त होते, हे तुम्ही अनुभवले असेल, पाहिले असेल. त्याचप्रमाणे कोट्यावधी लोकांमधून तुझी निवड करून हा संदेश मी तुझ्यासाठी पाठवला आहे. काळजी करणे थांबव, आनंदी आनंद येत आहे. जर तुम्ही या संदेशाला संपूर्ण ऐकून घेत असाल तर तुम्ही माझे काही संकेत ओळखाल आणि त्यावर कार्य करणे सुरू कराल. मला माहीत आहे, वेळ जाण्याअगोदर हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकाल. तुमच्या जीवनात तुम्हाला साथ हवी आहे, ती देवाची साथ हवी आहे. तुम्हाला शक्तिमान बनायचे आहे, तुम्हाला प्रत्येक क्षणाला जिंकायचे आहे, तर तुमच्या अडचणींवर मात करणे शिका. चिंता दूर करा आणि सर्व काही ते थांबवा जे तुमच्यासाठी कठीण वाटत आहे. कठीण काहीच नाही, कारण सोपे करून मी तुम्हाला देत आहे. जर तुम्ही तुमच्या शक्यतांना वाढवत असाल तरच ते घडेल. बाळा, विचार करणे थांबव. त्या विचारांमध्ये तू 100दा नकारात्मक विचार करतोस, त्यामुळे देवाचे स्मरण करणे सुरू ठेव. देवाचे स्मरण करत असताना तुला चांगले विचार येतील, सकारात्मक विचार येतील, ते तुझ्या आयुष्यात तुला अगदी कामा येतील. बाळा, तुला खूप काही वेळेस लोक पारखू लागतात, ओळखू लागतात की तू कसला व्यक्ती आहेस. तेव्हा शांत राहा, त्यांना परखून पाहू दे, कारण तू माझा बाळ आहेस. त्यांनी कितीही परखण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्यात काहीही चूक सापडणार नाही. कितीही पारखून पाहू दे तरी त्यांना तुझ्यात काहीही दोष दिसणार नाही. लोक असे विचार करतात की तुमच्यात काहीतरी चूक काढावी, तुम्हाला काहीतरी नावे ठेवावी. असे तुमच्यासोबतही घडले आहे का? जर होय तर होय म्हणा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जे कोणी तुम्हाला नाव ठेवतात ते तरी पूर्णत्व पावलेले आहेत का? त्यांच्यात काहीच कमतरता नाही का? जर ते दुसऱ्यांचे दोष शोधत आहेत तर त्यांच्यात दोष नाही का? अरे बाळा, इथे येणाऱ्या प्रत्येकात काही दोष तर काही गुण दिले आहेत. असेच मिळून हे जीवन बनवले आहे. जर तुम्ही या जीवनामध्ये हार न मानता पुढे जाऊ इच्छिता तर तुम्हीच विजयी ठरणार आहात, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकात ते सर्वगुण संपन्न असं शोधणे कठीण आहे. म्हणूनच जे काही मिळत आहे ते स्वीकार करा. आज तुमच्याजवळ जे काही प्रेम आहे, आनंद आहे, नाते आहे, काम आहे, त्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद करता का? तुम्हाला देवाने इतके आशीर्वाद दिले आहे, त्यात तुमची गोड मुले आहेत, तुमची गोड मुली आहेत आणि तुमचा परिवार आहे. त्यातील तुम्ही आनंद घेता का? जर त्यात तुम्ही चुका काढत असाल की मुलाने हेच केले, मुलाने तेच काढले, तेच केले, असे कित्येकदा तुम्ही बोलून जाता की माझ्या मुलाला हे येत नाही, त्याला कळत नाही, असे वारंवार त्याच्यासमोर बोलू नका. कारण आता सर्व काही बदलत आहे.
तुमची परिस्थितीही बदलेल, कारण हे सर्व वादविवाद परिस्थितीमुळे होत आहेत. कारणीभूत परिस्थिती असू शकते, पण म्हणूनच आपल्या मुलांना रागावू नका, दोष देऊ नका, कारण त्यांचे भाग्य आज तुम्ही पाहिले नाही. देव तुमच्यावर एवढा विशेष आशीर्वाद पाठवतो. कोट्यावधी लोकांमधून तुमची निवड करण्यात आली आहे, ती काय तुम्ही सहज मानता का? तर लक्षात घ्या की कोट्यावधी लोकांमध्ये तुमची निवड करणे हे तुमच्या कर्माचे फळ आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हाच तुमच्या घरी संततीचे योग येतात आणि तुम्ही त्या संततीला प्राप्त करता. आणि त्यातील जर काही गुणदोषांनी युक्त असलेल्या संततीला तुम्ही निरंतर नावेच ठेवत असाल तर देव रुष्ट होईल. त्यासाठी कधीही असे वागू नका. जे तुमच्याजवळ आहे ते सर्वोत्तम आहे हे मानणे सुरू करा आणि त्यांना जपणे सुरू करा. देव म्हणतात, जर माझ्या बाळा, मी तुझ्या कुटुंबात अशा व्यक्तींना दिले आहे, अशा नात्यांना दिले आहे जे तुझ्यासाठी नेहमीच निरंतर दुवा मागतात, तुझ्यासाठी चांगली प्रार्थना करतात, तर ते तुझ्यासाठी वाईट आहेत का? नाही. कारण जे नाते तुला दिले आहे ते तुझ्यासाठी सर्वोत्तम आहेत. बाळा, त्यातील गोडवा, प्रेम आणि आपुलकी यांना स्वीकार कर आणि आनंदी राहा. कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी कमतरता भोगत आहे, काहीतरी कमतरता सोसत आहे. मग त्या कमतरतेला पूर्ण करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न कराल ते महत्त्वाचे आहे. जर तुम्ही कमतरता जाणल्या तर त्या प्रयत्नात तुम्ही लागाल आणि यशस्वी देखील व्हाल, कारण माझे आशीर्वाद येऊन तुम्हाला आशीर्वादित करतील. माझे देवदूत तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला जे काही नाते प्राप्त आहेत, जे काही असे कार्य प्राप्त आहे, त्या कार्यासाठी देवाला धन्यवाद करा आणि आनंदित व्हा, कारण जे तुमच्याकडे आहे ते इतरांकडे नसू शकते. देव म्हणतात, प्रत्येक नाते प्रत्येकाजवळ नाही, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाजवळ नाही. जशी त्याच्याजवळ आहे तशी तुझ्याकडे नाही, जशी तुझ्याकडे आहे तशी त्याच्याकडे नाही. म्हणूनच शांत राहा, आनंदी राहा. जे काही तुम्हाला दिले आहे त्यात समाधानी राहणे सुरू करा, कारण यात सर्वात मोठा आनंद आहे. बाळा, तुम्ही जर हे जाणले की आज माझ्याकडे काय आहे, त्यात तुम्ही जर आनंदी राहणे शिकलात तर तुम्ही अधिक आनंदी व्हाल, कारण ते कधीकधी कुणाजवळ नसते. बाळा, तेव्हा ती परिस्थिती आठवा की तुमचे कसे झाले असते जर तुमच्याजवळ ती आवडती व्यक्ती नसती तर. ती वेळ आठवा आणि आनंद माना की तुमच्याजवळ आज ती व्यक्ती आहे, यात आनंद माना. खूप काही गोष्टी नाव ठेवण्यासारख्या असतात, पण त्याकडे दुर्लक्ष करा. कधीकधी प्रत्येकाचे स्वभाव सारखे नाहीत, तर प्रत्येकाचे गुण सारखे नाहीत, कुणाची कला सारखी नाही, तर कुणाचे काही बोलण्यासारखे नाही. म्हणून प्रत्येकाला दोष लावणे सोडा, प्रत्येकात दोष काढणे सोडा आणि सर्वांना आपलेसे मानून पुढे जाणे स्वीकार करा. प्रत्येकात काही कला गुण आहेत, त्यांना स्वीकार करा, तुम्ही आनंदी राहाल. मला माहीत आहे काही काही गोष्टी तुमच्या खूप काही त्रासदायक वाटू शकतात, पण त्या त्रासातूनही काहीतरी मिळणारे तुम्हाला प्राप्त होत आहे. तेव्हा शांत राहा, कारण देवाचा न्याय तुमच्यासाठी होणार आहे, घडणार आहे. जे काही देवाने तुम्हाला दिले आहे ते सर्वोत्तम आहे. त्याचा आनंदाने स्वीकार करा, आनंदी राहा आणि देवाला धन्यवाद करत राहा. स्वामी माऊलींची शक्ती अफाट आहे, स्वामी माऊलींचे आशीर्वाद अफाट आहे असे जर तुम्ही मानत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माऊली माझ्यावर कृपा करा असे टाईप करायला विसरू नका. तुमची नाती, तुमचे कार्य, तुमचे जीवन जपणे सुरू करा आणि त्यातील गोडवा आनंद प्राप्त करत राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.